नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाल्यानंतर आता आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत. काँग्रेसचे कोकण पदवीधरचे उमेदवार रमेश कीर यांनी काल ठाण्यात पत्रकार परिषद घेत आमदार निरंजन डावखरे यांच्यावर टीका केली. डावखरे यांनी पदवीधरांसाठी कोणत्याही प्रकारचे काम केले नसल्याची टीका यावेळेस कीर यांनी केली. मनसेने घेतलेल्या माघारीचा फायदा आम्हाला होईल असं सांगताना मतदार सुज्ञ आहेत, त्यामुळे नेमकं कोण कोणाला पाठिंबा देत आहे हे त्यांना चांगलं कळतं असा टोला देखील मनसेला लगावला. यावेळेस मित्रपक्षांनी देखील अर्ज भरले होते, मात्र आम्हाला सहकार्य व्हावं यासाठी त्यांनी अर्ज मागे घेतले आहेत, त्यामुळे मित्रपक्षांचं सहकार्य आपल्याला नक्कीच मिळेल असा विश्वास कीर यांनी व्यक्त केला.
आज अधिकृतपणे महाविकास आघाडीतर्फे कोकण पदवीधर मतदारसंघासाठी माझं नाव महाविकास आघाडीतर्फे घोषित झाल्यावर पहिल्यांदाच मी ठाणे शहर जिल्हा काँग्रेसमध्ये आज इथे आलेला आहे. ही निवडणूक आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने लढणार आहोत. कोकणातल्या पदवीधर सर्व पदवीधरांचे, मग ते पदवीधर बेकार असू देत किंवा नोकरीवाले असू देत, या सगळ्या पदवीधरांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न असणार आहे. प्रामुख्याने शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवणं हे आम्हाला जास्त महत्त्वाचं वाटतंय, कारण कोकणात हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पेन्शन हा देखील, जुनी पेन्शन लागू करणं हा देखील आमच्यासाठी प्राधान्याने विषय आहे. U P S C M P S सीचं शिक्षण जिल्हानिहाय विद्यार्थ्यांना उपलब्ध व्हावं याच्यासाठी देखील आम्ही प्रयत्नशील आहोत.
कोकण पदवीधर मतदारसंघासाठी रमेशभाई कीरना जी उमेदवारी मिळालेली आहे, तिच्यासाठी पालघर पासून अगदी कल्याण अंबरनाथ पासून ते सिंधुदुर्गापर्यंत सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत आणि येणाऱ्या दहा दिवसामध्ये आम्ही सर्वजण एकत्र येऊन जास्तीत जास्त मताधिक्य रमेश कीर साहेबांच्या पारड्यात पाडण्यासाठी प्रयत्नशील राहू आणि त्यांना विजयी कसे करता येईल यासाठी काँग्रेस एकदिलाने आणि सर्व महाविकास आघाडीतील घटकांना एकत्र घेऊन काम करेल.
सुपरमॅक्स कंपनीच्या पंधराशेपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांचे पगार अद्यापपर्यंत दिले गेले नसल्यामुळे कर्मचाऱ्यांनी आपला रोष व्यक्त करत आंदोलन सुरू केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर न्याय दिला नाही तर आत्महत्येची धमकी या कर्मचाऱ्यांनी दिली आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. कर्मचारी आणि पोलीस अधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची झाल्याने वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. कर्मचाऱ्यांनी यावेळेस बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मागण्या मा ऐकून घेऊन न्याय द्यावा अशी मागणी देखील केली. यावेळेस बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आमच्या मागण्यांना न्याय मिळवण्यासाठी मुख्यमंत्री निवासस्थानाच्या बाहेर आपलं आंदोलन सुरूच राहील, पगारासाठी लढत राहू असं यावेळेस त्यांनी इशारा दिला.
आमचा जो मोबदला आहे, चांगला हिशोब कामगारांना तो भेटला पाहिजे, एवढीच आमची साहेबांकडे विनंती आहे.
आणि इकडे कंपनी बंद करून गुजरातला
आणि इथे कंपनी बंद करून उमरगावला कंपनी चालू आहे, सुपरमॅक्सचं प्रोडक्शन तिकडे चालू आहे. आणि आत्ताही एक न्यूज आलेली की आरामचा जो प्लांट आहे तो चालू करण्याच्या हिशोबावर आहे भिवंडीचा.
भिवंडीचा.
पण चालू कोणत्या कोण करणार आहे आणि को, को- कोणाच्या मदतीने करणार आहे हे अजून आम्हाला कळलेलं नाही.
की दोन वर्ष आम्हाला सगळ्यांनी झुलवत ठेवलं आहे, सगळ्यांनीच. त्याच्यामध्ये सगळे आले, सुपरमॅक्सची मॅनेजमेंट, मालक, इंजिनियर सगळे आले त्याच्यामध्ये. आणि या दोन तीन वर्षात आमचे तीस कामगार मृत्युमुखी पडले, यंग यंग पोरं सगळी वारली. आणि याला जबाबदार कोण आहे? जबाबदार कोण आहे? हेच लोकच जबाबदार आहेत. आणि आम्हाला नुसती आश्वासनं देऊन सगळ्यांच्या हे करून हे करतायत. तर आम्हाला लवकर लवकर न्याय मिळावा म्हणून आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे येतो. आम्हाला एकच पर्याय आहे.
तुमची कंपनी चालू आहे, आमच्याकडे पैसा येईल तेव्हा तुम्ही चालू करून आणि तुमचे पगार देण्यात येईल असं म्हणून धोक्याला आम्हाला कंपनीच्या बाहेर काढलं. आज कंपनी जवळजवळ वीस महिन्यापासून बंद आहे, पगार पाणी काय नाही आहे. आज जवळजवळ तीस पस्तीस लोक आत्महत्या केलेले आहेत, त्यां- त्यांच्यामध्ये त्यांना अटक आलेलं आहे आणि ते मरून गेलेले आहेत.
कळवा परिसरातील भुसार आळी परिसरातील ओम कृष्ण सोसायटीमधील तिसऱ्या मजल्याचा स्लॅब दुसऱ्या मजल्यावर पडून तिघजण गंभीर जखमी झाले. ही इमारत पस्तीस वर्ष जुनी असल्यामुळे महापालिकेच्या प्रशासनाने तात्काळ कारवाई करून ही इमारत रिकामी केली आहे. या इमारतीमध्ये राहणाऱ्या तीस कुटुंबियांना इमारतीबाहेर काढून ही इमारत सील करण्यात आली आहे. कळवा परिसरातील भुसार आळी भागात ओम कृष्ण इमारतीमधील हा स्लॅब अपघात झाल्यामुळे दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या मयूर दांडेकर, मनोहर दांडेकर आणि मनीषा दांडेकर ये हे तिघं जखमी झाले. या जखमींना कळव्यातील माऊली इस्पितळामध्ये दाखल करण्यात आलं आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे हे मुख्यमंत्र्यांचं शहर असून या शहरातील नागरिकांचे प्रश्न सोडवणं ही लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे. पावसाळा सुरू झाला असून आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांनी समन्वयाने काम करून नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवावेत, असे निर्देश खासदार नरेश म्हस्के यांनी महापालिका प्रशासनाला दिले. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आपत्तीचा सामना करण्यासाठी ठाणे महापालिका प्रशासन सज्ज आहे. महापालिकेसोबतच M M R D A, M S R D C, police प्रशासन हे सर्व विभाग चोवीस बाय सात सतर्क राहून संघभावनेच्या दृष्टिकोनातून काम करणार असल्याचं महापालिका आयुक्तांनी सांगितलं. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या उपस्थितीत ठाणे शहरातील सर्व माजी नगरसेवकांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला माजी महापौर मीनाक्षी शिंदे, अशोक वैती, माजी उपमहापौर पल्लवी कदम, राम रेपाळे, देवराम भोईर, आदी उपस्थित होते. यावेळेस या बैठकीत मान्सूनपूर्व नालेसफाई, रस्ते आणि खड्डे दुरुस्ती उपाययोजना, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था, मान्सूनपूर्व वृक्षछाटणी आणि उपाययोजना, शहरातील सखल भागांकरता नियोजन आणि उपाययोजना, धोकादायक इमारतींबाबत नियोजन, मलनिस्सारण व्यवस्था, सफाई आणि सुरक्षाविषयक उपाययोजना, मशीन सफाई, मान्सून कालावधीत वृक्षसंबंधी प्राप्त तक्रारींचे निवारण करण्याकरता उपाययोजना, C C T V camera, मध्यवर्ती नियंत्रण कक्षाचं केंद्रीकरण आदींबाबत कारवाईची माहिती यावेळी देण्यात आली.
वीस वर्ष या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम करतो, आज खासदार म्हणून आलेलो आहे. अनेक नगरसेवकांच्या समस्या होत्या, नालेसफाई असेल, वॉर्डातली रखडलेली कामं असतील, काही सूचना असतील, या संदर्भात अधिकारी आणि नगरसेवक यांची बैठक या ठिकाणी आपण घेतलेली आहे. त्याच्यावरती समस्या सोडवण्याच्या दृष्टीने, उपाययोजना करण्याच्या दृष्टीने आम्ही काही पावलं उचललेली आहेत, त्या संदर्भी निर्णय घेतलेले आहेत. आणि दर महिन्याला मी यापूर्वीसुद्धा अशा पद्धतीची पद्धतीने नगरसेवकांच्या बैठका आयुक्तांसमोर आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर घेत होतो. आता खासदार म्हणून अधिकाऱ्याने या ठिकाणी ही बैठक घेतली. महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित होते. त्यांच्या अडचणी, नगरसेवकांच्या, माजी नगरसेवकांच्या अडचणी आणि जनतेचे प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आले आणि त्या सोडवण्याच्या दृष्टीने आयुक्तांनी त्या तशाच पद्धतीचे निर्देश संबंधित विभागांना दिलेले आहेत.
कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीतून महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांनी माघार घेतल्याने काँग्रेस पक्षाचे रमेश कीर विरुद्ध भाजपचे निरंजन डावखरे यांच्यात सरळ लढत होणार आहे. पदवीधर मतदारसंघाची निवडणूक सव्वीस जून रोजी होते आहे. या निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गटाचे किशोर जैन, राष्ट्रवादी काँग्रेसचे अमित सरैया तर शिवसेनेचे शिंदे गटाचे संजय मोरे यांच्यासह पंचवीस जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. मनसेचे अभिजित पानसे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला नव्हता. महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होते की काय अशी स्थिती झाली होती. तर महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिंदे गटाचे संजय मोरे यांनी देखील अपक्ष उमेदवारी दाखल केली होती. मात्र आता निरंजन डावखरे आणि रमेश कीर यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. मागील सहा महिन्यांपासून डावखरे यांनी पदवीधर मतदारांच्या गाठीभेटी घेणं सुरू केलं होतं. सुमारे एक लाख पदवीधर मतदारांची त्यांनी नोंदणी केली आहे. तर कीर हे कोकणातील आहेत, त्यांना गाठीभेटी घेण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला नाही. महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यावर त्यांची मदार असणार आहे. त्यामुळे या निवडणुकीत कोण बाजी मारतं हे एक जुलै रोजी मतमोजणीनंतर स्पष्ट होईल.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटण रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.